तू ऐकतेस ना गोष्ट? अगं सुगरणीची गोष्ट सांगते तुला मी आज. सुगरीण म्हणजे आपली चिमणी चिवचिव करणारी. ऐक हं. हो आजी, ऐकते, मला आवडते, सांग ना लवकर. तर त्या जंगलात का नाही बरंच पशु पक्षी जनावरं राहत असतात. तर त्या जंगलात का नाही एका झाडावर एक सुगरण आपलं घरटं बांधते. सुगरण म्हणजे आपली चिवताई. मग ती सुगरणीनं घरटं इतकं सुंदर बांधलेलं असतं ते आपल्याला सुद्धा जमायच ना असली त्या घरट्याची वीण असती. सुगरण चोचीतनं एवढ्या एवढ्या छोट्याशा चो चोचीतनं जाऊन गवत आणि ती वाळकं आणि त्या गवताचं ती विणल्यासारखं घरटं बांधती. बघ किती सुगरण हुशार आहे. आणि असं तिनं घरटं बांधलेलं असतं फांदीवर. आणि त्यावेळेला थंडीचे दिवस असतात आणि सुगरण आपली नट्टापट्टा मेकअप करून आपल्या घरट्यात बसलेली असती. थंडी बाहेर खूप पडलेली असती. तिला आपल्या घरट्याचा हेवा वाटतो. म्हणती किती माझं घरटं छान आहे, सुंदर आहे म्हणती, मला अजिबात थंडी वाजत नाही. आणि एक आरसा पुढं घेऊन आपल्या आरशात आपलं तोंड बघत बसलेली असती आणि केस बीस आपलं सारखं करत असते असे हातानं. मधनंच घरट्याला झोका देत असती. ती झोका देत असती, हलवत असती घरटं आणि वारा आलं की ती घरटं हलायचं. मस्त चाललेलं असतं सुगरणीचं आणि तिला ते आनंद होतो. त्या आनंदाच्या लहरीत ती गाणं म्हणत असती. बाहेर थंडी आत ऊब, म्हणून सुगरणीला अतिशय आनंद होतो आणि घरच्यात आपल्या आनंदात ती बसलेली असती. तेवढ्या त्या झाडावर एक माकड येतं. ते माकड माकड थंडीनं कुडकुडत असतं. त्याला अतिशय थंडी वाजत असती आणि ते झाडाच्या फांदीला असं आपला हात जवळ घेऊन बसलेलं असतंय. हात जवळ घेऊन बसलेलं असतंय. तेवढ्यात माकडणीचं लक्ष तेवढ्यात सुगरणीचं लक्ष माकडाकडे जातं आणि ती मनाला म्हणती, बघा माकड दादा कसं थंडीनं कुडकुड कुडकुडत पडले. मी नाही बाई, माझं सुंदर घरटं आहे, मी मजेत राहिल्या माझ्या घरट्यात. मग ती माकड दादाला म्हणती, माकड दादा माकड दादा, माकड थंडीनं कुड कुडकुडत असतं या. ही सुगरण हाक मारते ती म माकड दादाला राग येतो, कारण त्याला थंडी वाजत असते. तो आपला असा हात करून कवटाळून अंगासंग हात पाय सगळं असं मुटकुळं करून बसलेलं असतं आणि थंडीला तो ही झालेला असतोय थंडीनं.
मग ती काय म्हणते, माकड दादा सुगरीणीकडे रागानं बघ. मग सुगरीण काय करते, ओ माकड दादा, अहो मी काय सांगते, बाहेर एवढी थंडी पडली आहे आणि तुम्ही त्या झाडावर काय कुडकुडत बसलायसा? मी बघा कसं माझ्या घर मस्त घरट्यात बसले, तुम्हाला घर नाही का हो? तरी माकड आपलं ही जी वटवट सुगरणीची चालू असते, मा माकड नुसतंच आपल्या सुगरणीकडे रागानं बघतं. का तर माकडाला हे सुगरणीचं बोलणं आवडत नाही. का तर त्याला थंडी वाजत असते, थंडीने ती कुडकुडत असते आणि सुगरणीच्या तोंडाची टकळी चालू सारखी असते, त्यामुळे ती गप्पच बसतं. अहो माकड दादा, बघा माझं घर कसं आहे, मी छान घरटं विणलंय, मला आता अजिबात थंडी वाजत नाही, तुमच्या सगळ्यांच्या पेक्षा मी कशी मजेत आहे बघा, बघा माझ्या घरट्यात किती उभा आहे, हा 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 अशी करती आणि गाणं म्हणती, हसती माकडाला सुगरण. असं हसल्यावर एकदा झालं, दोनदा झालं, सुन सुगरणबाईच्या तोंडाची टकळी काय थांबत नाही, त्या मजेत असतात हो, पण बाहेर माकड दादा का कुडकुडत असतात थंडीने, त्यासनी दुसऱ्या झाडावर पण पटकन उडी मारता येत नाही, थंडीच असते खूप. आणि माकड दादा काय सहसा घर बांधत नाही, त्यांचं घर म्हणजे झाड, झाडावरच त्यांचं घर असतंय, त्यांना घराची गरज नाही. मग ती शांत बसलेलं असते माकड दादा. मधनच सुगरणीकडे बघून दात होट खात्यात, असं हाताचं दात होट खाऊन हाताच्या मुठी अशा वळत्यात रागानं, पण थंडीमुळे ती कुडकुडत्यात. सुगरणबाईची टकळी सारखी चालू असते. बघा मा सारखं एकच वाक्य, माझं घरटं किती छान आहे, मी किती आरामात घरट्यात बसले, मला थंडी वाजत नाही, तुम्हाला थंडी वाजते, तुम्हाला घर नाही, असं सारखी. अहो मा सुगरण म्हणती, माकड दादा घर हे बांधलंच पाहिजे, आपल्याला दिवसभर फिरून आपण आलो का नाही, निवाऱ्यासाठी आपल्याला छानसं घर पाहिजे. आपण घरात जाऊन दिवसभराचा क्षीण घा क्षीण सगळा घालवू शकतो. आणि तुम्ही काय हो ह्या झाडावरून त्या झाडावर, ह्या झाडावरून त्या झाडावर, माझं तसं नाही बाबा, मी बघा मस्तच कसा झोका घेते असे म्हणते सुगरीन आणि हसती आणि परत घरट्यातनं झोका घेते. शेवटी पाक असे झाल्या असून सुगरणबाईची काय तोंडाची टकळी, स्वतःची स्तुती, घरट्याची स्तुती करण्याची टकळी काय तोंडाची थांबत नाही. माकड दादाला इतका जी राग येतो, असली थंडी असत्या तरी माकड दादा रागाने टनदिशीन उठत्यात आणि सुगरणीचं घरटं जिथं असतं ज्या फांदीला ती फांदी काडदिशीन मोडत्या. झाड सुगरणबाई घरट्यासकट खाली पडल्या, खाली पडल्या, त्यांचं घरटं मोडलं. मग त्या रडायला लागल्या, माकड दादा काय हो केलेस आहे, माझं घरटं मोडलं साव, मी आता कशी बांधू सांगा ना. असं म्हणल्यावर माकड दादा रागाने बघत्यात आणि सुगरणीला असा अंगठा दाखवत्यात, म्हणत्यात तू लय तोंडाची टकळी चालवली होतीस ना, बघ आता तुझं घरटं पाडलं, घराचा लय अभिमान सांगतेस तुझ्या. मग सुगरण रडते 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 मग उडून जाते आणि परत गवत आणते चोचीतनं आणि परत दुसऱ्या फांदीवर आपलं घरटं बांधते. आणि माकड दादा सूर्य वर आल्यावर, सूर्याची किरणे आल्यावर थंडी आपोआप कमी होती, मग माकड दादाला थंडी वाजत नाही. मग माकड दादांचं सुरू होतं ह्या फांदीवर त्या फांदीवर, ह्या झाडावर त्या झाडावर. म्हणून कुणी गर्व करायचा नसतो. आणि मुख्य म्हणजे कसं आहे, कधी गर्व करायचा नाही की नाहीच. आणि पुढच्या माणसाची म्हणजे पुढच्या व्यक्तीची किंवा प्राण्याची मनस्थिती समजून ते तो प्राणी किंवा मनुष्य ज्या मूडमध्ये आहे ते बघूनच आपण बोलायचे असते. पुढच्याचा मूड नसताना त्याचा विचार करायला लागतो. मूड नाही तर बाबा आपण तसं बोलायचं नाही. पुढचा दुःखात असला तर आपण दुःखाचेच बोललं पाहिजे, पुढचा आनंदात असला तर आपण आनंदाचंच बोललं पाहिजे. पण हे आमच्या सुगरणताईला काय कळतंय, त्या आनंदात बेहोश झाल्या होत्या. पण नाही, त्यांनी पण शेवटी घरटं बांधलं आणि परत त्या आनंदाने राहू लागल्या. पण त्यांनी एक केलं, आपल्या घरट्याची ना आपली स्तुती परत कधी केली नाही, कारण त्यासनी चांगलीच अद्दल घडली होती. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.